बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच santosh deshmukh यांची अपहरण करून हत्या करण्यात आली. केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंचाचे 9 डिसेंबरला भर रस्त्यातून दुपारी अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. बीडमधील मस्साजोगचे सरपंच हत्या प्रकरणाचे पडसाद महाराष्ट्र विधिमंडळाच्या विधान परिषद सभागृहात उमटल्याचं पाहावयास मिळालं. विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी हा मुद्दा सभागृहात उपस्थित केला. त्यानंतर आता राज्य सरकारने कोणती आश्वासनं दिली आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय Awaj Lokshahicha. जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांचा निघृणपणे खून करण्यात आल्याची घटना घडली. या घटनेनंतर बीड जिल्ह्यासह अनेक ठिकाणी आंदोलनं करून आरोपींना अटक करण्याची मागणी ग्रामस्थ व आंदोलकांनी केली. पोलिसांनी आतापर्यंत 3 जणांना अटक केली असून आणखी काही आरोपी मोकाट आहेत. मात्र एका उमेद्या व विकासकाची दृष्टी ठेवून गावासाठी झटणाऱ्या युवा सरपंचाचा अशा रीतीने खून करण्यात आल्यानं बीड जिल्ह्यासह राज्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणात बीडचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडेंच्या जवळचे मानले जाणारे वाल्मिक कराड यांच्या नातेवाईकांचा हात असल्याचं आरोप केले जात आहे. तर माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यांनी देखील या प्रकरणावरून थेट वाल्मिक कराड यांच्यावर हल्लाबोल केलाय. या हत्येचे पडसाद विधिमंडळातही पाहायला मिळाले. हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी हे प्रकरण विधिमंडळात उचलून धरलं. त्यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. एक तरुण सरपंचाचा खून करण्यात आलाय. हे प्रकरण गांभीर्यानं घेतलं आहे. या प्रकरणात PSI suspend आहे, तर येथील PI सक्तीच्या रजेवर पाठविला आहे. आरोपी कुणाशी संबंधित आहे हे न पाहता जो आरोपी आहे त्याला अटक केली जाईल. या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीसाठी SIT स्थापन केली आहे, ते तपास करत आहे. आरोपी मंत्र्यांचे जवळचे आहेत असे बोलणं योग्य नाही, कारण संबंध नसताना मंत्र्यावर अंगुली निर्देश होत असतो. AI टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण या प्रकरणाचा शोध घेत आहोत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी विधान परिषदेत बोलताना सांगितलं. मात्र याबाबत तुम्हाला काय वाटतं? या प्रकरणात राजकीय नेत्यांचा हस्तक्षेप आहे का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.